नमस्कार माता बंधूंनी, भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज मी आलो आहे बघा यमगे या गावामध्ये. तर या गावाचं नाव अख्ख्या देशभर ज्या मुलानं गाजवलं, बिरदेव ढोणे, तर त्यांच्या गावी मी आता पोचलो आहे. तर चला बघूया साहेब आपल्याला भेटतात का, आपली गाठ भेट होते का. तर व्हिडिओ शेवट पण नक्की पण बघा मित्रांनो, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा मित्रांनो, मी आता पोचलो आहे श्री बिरदेव सिद्धाप्पा ढोणे, ज्यांनी अख्ख्या देशात यमगे या गावचं नाव रोशन केलं, त्यांच्या घरापाशी मी पोचलो आहे. बघूया आता साहेब आहेत काय, भेटतात काय किंवा चौकशी करूया आपण. तर बघा मित्रांनो, तर घरी आलो होतो मी. तर साहेब आता सकाळी दिल्लीला गेलेत म्हणून त्यांच्या घरातल्या व्यक्तींनी सांगितले. तर थोडं साहेब भेटले त्यामुळे मन नाराज झालं, पण असू दे, आपल्या भावानं आपल्या अख्ख्या देशात ज्याचं नाव रोशन केलं आहे तर त्याला भरपूर शुभेच्छा आणि कौतुकसुद्धा जितकं करावं तितकं कमी आहे. तर हे बघा त्यांचं हे घर आहे आणि ह्या इथं बघा मंदिरसुद्धा आहे. पण आपलं काय टायमिंग चांगलं नाही आहे की साहेब आता नाही आहे, साहेब आज सकाळी दिल्लीला गेल्यात. तर हां जूनमध्ये येणार. तर हा मुलगा सांगतोय बघा जूनमध्ये येणार म्हणून साहेब. साहेब काय भेटले नाही, मन थोडं नाराज झाले. तरी पण आम्ही इथून पोचलो आहे. तर साहेबांच्या पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो मी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर इथं बघा त्यांच्या घरापाशी त्यांचे शेजारी भेटल्यात. मामा तुमचं नाव सांगा.
अशोक मोदी यमगे.
अशोक मोदी यमगे असं मामांचं नाव आहे.
हां हां.
तर साहेब आज सकाळी दिल्लीला गेल्यात.
सकाळी साडे दहा वाजता गेले. त्यांची I S परीक्षा त्यांची पंचवीस तारखेला आहे.
हां,
मग त्याचा अभ्यास करण्यासाठी ते गेलेत. ती जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा मेच्या शेवटच्या तीस एक एकतीस मेला येतील.
एकतीस मेला येतील.
येतील येतील.
मग आता ह्याच्या पुढची पण त्यांनी परीक्षा आता देणार आहेत, I S देणार.
I A S होय. त्यांची इच्छा आहे ती, त्यासाठी त्यांनी ती दे दिल्लीला अभ्यास करण्यासाठी पंचवीस दिवस गेलेत.
तर मित्रांनो, या मामाने माहिती सांगितली. मी आता आलो होतो पण साहेब आज सकाळीच साडेनऊ वाजता दिल्लीला गेल्यात. तर मित्रांनो, I P एसच्या पुढची पोस्ट देण्यासाठी, I A S परीक्षा देण्यासाठी साहेब आज दिल्लीला गेल्यात.
I A S परीक्षा देण्यासाठी
आणि साहेब आता कमीत कमी एक महिनाभर तर काय त्यांची गाठभेट होणार नाही.
पण नाही
आणि माझं तर मन इतकं नाराज झालं आहे की काय विचारू नका.
नाही, ते तर आहेच.
मी सकाळी आता लवकर साहेब भेटते, म्हणजे मी इकडे राधानगरीला गेलो होतो भाड्याला आणि येता येता साहेबांना भेटून जायची इच्छा होती, पण काय करायचं नशिबात नाही आपल्या. असू दे, तरी पण साहेबांना पुढच्या वाटचालीसाठी जसा अख्खा देश त्यांना शुभेच्छा देतोय तशी माझ्याकडून सुद्धा छोटीशी शुभेच्छा एवढंच मी देऊ शकतो. बघूया परत एकदा, परत आपल्याला कधी वेळ मिळाला, साहेबांची गाठभेट झाली तर आपण नक्कीच एकदा भेटू.